हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त गावरान पावट्याचा भात बघणार आहे आणि तोही ताजा मसाला करून. त्यासाठी बघा मी इथे दीड फुलपात्र बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ छान स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. पाणी घालून बाजूला ठेवायचं आहे, छान भिजू द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा पावट्याच्या शेंगा घेतलात. आता ह्या गावरान पावटा आहे, अशाच शेंगा घ्यायच्या बघून ज्या नाजूक असतात आणि थोड्याशा वाकड्या असतात त्या गावरान पावट्याच्या शेंगा असतात. तर त्यानंतर आता इथे आपल्याला एक ताजं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी मस्त हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये बघा इथे मी थोडीशी दालचिनी घेतलेली आहे आणि एक लवंग घेतलेली आहे. आता इथे एक चमचाभर जिरं घालायचं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून तुम्ही याचं वाटण करून घेऊ शकता. या पद्धतीने ही आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. आता हा भात आहे ना आज मी एकदम मस्त गावरान पद्धतीने कढईमध्ये करणार आहे. तर हीच प्रोसिजर फॉलो करून तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर बघा इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा स्लाइस करून घालायचा आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक लालबुंद पिकलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण तयार केलेलं वाटण आहे, जो तयार केलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला छान आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिट या मसाल्याला छान परतून घ्यायचं. खूप सुंदर लागतो हा भात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी चमचमीत असा हा गावरान मसाले भात पावट्याचा तयार होतो. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला धने पावडर घालायचे आहे. इथे मी एक चमचा धने पावडर घातली आहे आणि गरम मसाला घातला आहे. आता गरम मसाला घालताना बेतानी घालायचा, आपण यामध्ये लवंग आणि दालचिनी ऑलरेडी घातलेला आहे. त्यानंतर हे सगळे मसाले छान फोडणीबरोबर परतून घ्यायचे आणि इथे मी ज्या आपण पावट्याच्या शेंगा सोलून घेतल्या होत्या त्याचे दाणे घालून घेतलेले आहेत. हा भिजवून घेतलेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता मोकळा सुटसुटीत भात व्हावा यासाठी मी बासमती तांदूळ वापरला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जो अवेलेबल तांदूळ असेल त्या तांदळामध्ये जरी हा पावट्याचा असाच भात केला तरी खूपच छान लागतो. इंद्रायणी तांदळाचा तर भन्नाट होतो. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे मी दीड फुलपात्र तांदळासाठी तीन फुलपात्र पाणी मिक्सरचं जे भांडं होतं ते धुवून आपल्याला हे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान मस्त उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर या झाकण ठेवायचं आहे, गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि दहा ते बारा मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता मस्त असा आपला गावरान पावट्याचा भात इथे तयार झालेला आहे. आपण पावटा शिजलाय का ते चेक करूया. तर अशा पद्धतीने मस्त पावटासुद्धा आपला छान शिजलेला आहे आणि इथे आपला छान गावरान असा पावट्याचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पावटासुद्धा मौसूद शिजलेला आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपला झणझणीत असा मस्त गावरान पद्धतीने केलेला पावट्याचा भात खाण्यासाठी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, चवीला भन्नाट लागतो आणि ताजा मसाला तयार करून आपण हा गावरान पावट्याचा भात केला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत आणि छान तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपला गावरान पावट्याचा भात खाण्यासाठी तयार आहे. मस्त लोणचं घ्यायचं, चिरलेला कांदा घ्यायचा, मिरची घ्यायची आणि त्याबरोबर मस्त एन्जॉय करायचं. चला तर मग तुम्हालाही ताजा मसाला करून तयार केलेल्या गावरान पावट्याच्या भाताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आता अनायसे हिवाळा चालू झाला आहे, मस्त फ्रेश असा गावरान पावटा बाजारात आपल्याला मिळतो. तर तुम्ही या पद्धतीने हा असा छान गावरान पावट्याचा भात नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन आणि मस्त खमंग झणझणीत रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या झणझणीत अशा गावरान पावट्याच्या भाताच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.